रितेश सर, मेरा सवाल आपसे है.
जी. जी.
जैसे कि आपको पता है, bigg boss O T T चल रहा है, अनिल कपूर सर होस्ट कर रहे हैं. काफ़ी लोग ने ये कहा है कि अनिल कपूर सर जो सलमान सर कर रहे हैं वैसा नहीं कर रहे. आपके ऊपर भी सेम एक ऐसी चीज़ें आ गई है. आप क्या कहना चाहोगे, कितना कंपटीशन लग रहा है आपको या ये आप कर पाओगे?
वाह, अम, सवाल अच्छा है आपका. अ, सबसे पहले ऑफ कोर्स मैंने पहले ही कहा था कि जो सलमान भाऊ करते हैं वो वैसा कोई कर नहीं सकता. और अम, अनिल सर अम, को मैं बहुत अच्छी तरह जानता हूँ, अम, मेरे सीनियर है, हालांकि हम एक दूसरे को दोस्त मानते हैं. अम, उनकी अपनी एक स्टाइल है, तो वो अपने स्टाइल के हिसाब से वो होस्ट करें. That's what host is all about. आप होस्ट के लिए जब किसी को चुनते हो तो आप ये चाहते हो कि आप वो खुद अपनी पर्सनैलिटी लेकर आए शो पर और कुछ करें. अम, तो वही मैं कोशिश करूँगा. अम, दो तीन हफ्ते के बाद आप बताइए मुझसे अगर हो पाया तो will be great.
So next question.
Hi Prathamesh, अ, इथून अ, तुमच्या लेफ्ट फ्री प्रेस जर्नलमधून. अ, माझा प्रश्न आहे रितेशला. रितेश, आत्ता कल्ला होणारच ही टॅगलाईन आहे शोची. अ, काय रेझोनेट करतो, कसं तू रिस्पॉन्ड करतो या टॅगलाईनला? What does it mean to you and how are you going to deal with this? आणि मी हा प्रश्न याच्यासाठी विचारतो की इमेज जी आहे जी आपली एकदम बॉय नेक्स्ट डोअर, एकदम स्वीट चॉकलेटी, तुम्ही रील्स बनवता ती पण तशीच इमेज आहे. या शोचा फॉर्मॅट असा आहे की तुम्हाला अग्रेसिव्ह व्हावं लागतं. तर जर का कुठला कंटेस्टंट मिसबिहेव करत असेल तर ते अग्रेशन कुठून येणार? ते अग्रेशन लय भारी असणार, ते वेडमधून येणार की तुम्ही एक विलन होणार तिथे?
नाही, काय माहिती आहे का, अम, विनाकारण अग्रेसिव्ह व्हायची माझी म्हणजे मनस्थिती नसतेच कधी, पण वेळ आली की तो तुम्हाला दिसेलच. आणि अ, तुम्ही जर शो पाहाल तर सर्वप्रथम तुम्हालाच दिसेल.
Hi Riteish, this is Vaishnavi from C N B C. इथे इथे समोर समोर straight.
Sorry, hi hi, hello, how are you?
Yes yes fine. So Riteish, Mahesh सरांचे आम्ही चाहते आहोत. त्यांनी इतके <laughs> त्यांच्या होस्टिंगचे खास करून चाहते आहोत.
मी पण. मी पण.
मागचे सगळे सीझन त्यांनी खूप अ, म्हणजे सगळ्यांचं मन जिंकलेलं आहे त्यांच्या होस्टिंगने. Do you feel little bit of pre pressurized की अ, महेश सरांचा तो अग्रेसिव्हनेस आणि ती चावडीवर होणारी सगळ्यांची धुलाई, ह्या सगळ्या गोष्टी, do you feel little bit stress stress की ह्या सगळ्या गोष्टी तुला याच्या पुढे सांभाळायच्या आहेत, हा सीझन तरी सांभाळायच्या आहेत?
नाही, मला वाटतं की अ, महेश सरांनी जे केलं त्यांच्या स्टाईलमध्ये केलं त्यांनी आणि he is he was a fantastic host. आणि I think मी सुरुवातच केली की to host Bigg Boss is an honour and to do it after him also it's even a bigger honour. आणि अ, मला वाटतं की अ, जशी जशी परिस्थिती येईल शोवरती त्या पद्धतीने अ, त्यांच्याबरोबर डील केलं जाईल.
नमस्कार रितेश, अ, निलिमा कुलकर्णी इकडे अ, नवशक्ती आणि फ्री प्रेस जर्नलकडून आणि खूप अ, अभिनंदन.
हॅलो निलिमाजी.
छान वाटतंय तुमचे प्रोमोज पाहून. तुमचं तुम्ही कसं कराल आम्ही खूप एक्सायटेड आहोत. पण मला एक विचारायचं आहे की मागचे जे सीझन होते त्यातला कोणता सीझन तुमचा फेवरेट होता आणि तुमचे फेवरेट कॉन्टेस्टंट कोणी होते का आधीचे, ते आम्हाला नक्की ऐकायला आवडेल.
एक अम, खरं म्हणजे अ, काय एवढे सीझन मी पाहिलेत ना, इवन हिंदीमध्ये, मराठीमध्ये, तर मी झोपताना मला वाटतं की मराठीचे हिंदीमध्ये गेलेले आहेत आणि हिंदीचे मराठीमध्ये गेलेले आहेत. कुठला सीझन कधी कधी सगळे लाईन्स ब्लर होतात. आम्ही डिस्कस करणार ये हा त्या सीझनमध्ये नाही त्या. मला वाटतं की I enjoyed Shiv Shiv Thackeray. अम, मराठीमध्ये पण एन्जॉय केलं त्यांना आणि मग हिंदीमध्ये पण एन्जॉय केलं.
अ, नमस्कार, मी सूरज खरटमल, रत्न मराठी मीडियामधून. इकडे इकडे.
जी.
अ, त्याने खूप छान प्रश्न विचारला, त्यालाच जोड प्रश्न माझा असा आहे, कारण रितेश देशमुख कोणालाही एकरी बोलत नाहीत कधी, ते आदरानेच बोलतात प्रत्येकाशी. सो जेव्हा एखादा कंटेस्टंट व्हायब्रंट होईल किंवा तो व्हायलेंट होईल, सो तेव्हा रितेश देशमुख त्याला आदरपूर्वकच बोलशील की अरे तुऱ्याच्या भाषेत बोलू शकतील?
कोणाला जर झापायचं असेल तर आदरानेच झापेन मी.
आणि हे पाहणं इंटरेस्टिंग असेल की आदरानं कसं झापलं झापलं जाईल.
अ, नमस्कार, माझा प्रश्न केदार शिंदेंना आहे. अगोदर राजकीय व्यंगावरती आधारित टिकल ते पॉलिटिकल अशी मालिका, हा घडलं बिघडलं, अ, नंतर हां श्रीयुत अ, श्रीयुत गंगाधर टिपरे यासारखी वेगळ्या धाटणीची मालिका, अ, अग्गबाई हरीशासारखा वेगळा आशय आशयावर आधारित चित्रपट, ते अगदी बाईपण भारीपण इथपर्यंतचा सगळा तुमचा प्रवास, वेगवेगळ्या धाटणीच्या आणि आशयाच्या मालिका आणि चित्रपट जेव्हा तुम्ही दिग्दर्शित केलेले आहेत, आता पुन्हा एकदा bigg boss हा नवा विषय, नवा आशय, तुम्ही एक दिग्दर्शक म्हणून तुमच्यासमोर काय आव्हान होतं?
घडलं बिघडलं नावाचं बाबा आधी पक्ष संघटना सगळं नीट ठेवायला लागतं त्याच्यात. मला आत टाकू नका, मला बाहेरून बघू द्या, एवढंच होतं. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी दिग्दर्शक नाहीच आहे. हा कार्यक्रम इंडबॉलतर्फे प्रोड्यूस होतो. आमचे नॉन फिक्शनची जी अ, केतन असून दे, अ, त्यानंतर प्रथमेश असून दे, सुगंधा, मोना आणि शंतनू वगैरे सगळी लोकं हे सगळं करतात. मी, अ, मी सांगितलं ना की मला बाहेरून ते सगळं फक्त माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघायचं असतं. आणि बिग बॉसची गंमतच अशी आहे ना की ते it's like काय म्हणतात त्याला, पॉपकॉर्न खाल्ल्यासारखं आहे. ते पॉपकॉर्न खाल्ल्यानंतर आपल्या दातामध्ये अडकतं, पण तरी आपण आपली जीभ अशी असं करून पण करतो ना, आणि मग पॉपकॉर्न खायचं सोडत नाही. कधी आपले हात त्या पॉपकॉर्नच्या डब्यात जात असतात तर ते कळत नाही. असा एक तो गेम आहे. सो मी दिग्दर्शन करत नाही आहे, पण हे सगळे जे करतायत त्याच्याने एक आनंद घेण्याचं काम त्यांनी नक्कीच करतात.
अ, रितेश सर हाय, इथे येतं श्रेयस हाय.
हॅलो.
अ, रितेश सर, खरं तर तुम्ही हिंदी टेलिव्हिजनवरही काम केलं आहे, पण आता तुम्ही मराठी टेलिव्हिजनवर येत आहे. तुम्हाला मराठी टेलिव्हिजनचं काय यू एस पी वाटतो ज्यामुळे तुम्हाला इकडे तुम्ही ओढावलात मराठी टेलिव्हिजनकडे?
मला वाटतं की अम, रक्तात मराठी आहे, मला स्वप्न मराठीत पडतात आणि अम, त्यामुळे अ, कुठलीही गोष्ट जेव्हा मराठीत करायची असते तेव्हा मला दोनदा विचार करावा लागत नाही. आणि अम, मराठी माणसाला मराठीची ओढ काय सांगायचं आता.
रितेशजी, प्रेरणा इकडून स- सकाळ डिजिटलमधनं.
नमस्कार.
अं, माझा प्रश्न तुम्हाला आहे की अं, जेनेलियाजींना काय त्यांचे रिॲक्शन्स होते, प्रतिक्रिया होती आणि मुलं त्यां- तेही बघतात का Big Boss? बिग बॉसचे चाहते आहेत?
नाही, अ, मुलं पाहत नाहीत Big Boss. अ, त्यांच्यासाठी जे घरात होतं तेच Big Boss आहे. त्यांना टी व्ही पाहायची गरज नाही. आणि I I think Genelia, मी जेव्हा पहिल्यांदा कुठलीही गोष्ट माझ्या आयुष्यात जेव्हा घडते तर पहिल्यांदा मी जिनिलियाशी शेअर करतो, कारण का त्यांचं ओपिनियन हे माझ्यासाठी खरंच फार महत्त्वाचं असतं. आणि अ, त्यांचं जे मत असतं ना, अम, ते नेहमीच अ, माझ्या फेवरमध्ये असतं की माझ्यासाठी काय चांगलं आहे, अम, हे एक पर्स्पेक्टिव्ह ते देतात. आणि त्यांना वाटलं की मला Big Boss करणं हे गरजेचं आहे, कारण आम्ही दोघं Big Boss पाहतो आणि त्यांना माहिती आहे की मी किती Big Boss शोचा मोठा फॅन आहे.
अ, स- रितेश सर, पूजा इथे.
हॅलो.
हाय. सो येस, खूप छान वाटतंय तुम्हाला होस्ट म्हणून बघताना. माझा प्रश्न असा आहे की महेश सरांकडनं तुम्हाला काही कॉल वगैरे आलाय का, त्यांनी काही सांगितलंय का? आणि दुसरा प्रश्न असा होता की महेश सरांचे लुक्स खूप गाजले होते त्यांनी जे सीझन केले त्याच्यामध्ये, तर तुमचाही प्रोमोमध्ये लुक खूप छान दिसतो, तर तसे लुक तुमचे दिसणार आहेत का वेगवेगळे?
त्याच्यासाठी वेगवेगळे सीझन करावं लागतील.
नाही, या लु या सीझनमध्ये लुक कसा असेल?
सर, नाही, ह्या सीझनमध्ये आता जसं दिसतोय ना तसं आहे, पण तुमचं काही फेवरेट असेल तर सांगा, आपण पुढल्या पण एपिसोडमध्ये ते फिट करून टाकू. आता हा शो झाल्यानंतर महेश सरांना फोन करणार आहे मी, काहीतरी टिप्स द्या म्हणून.
हॅलो.
नमस्कार.
Hello. Hello, good evening. नमस्कार Riteish. And thank you, thank you Riteish, same here.
Hello ma'am, how are you? So good to see you.
Riteish, मनपूर्वक अभिनंदन and congratulations to Colors team. दोन वर्षांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर आम्हाला सगळ्यांच्या घरोघरी प्रिय असलेला Big Boss पाहायला मिळणार आहे आणि तो सुद्धा अ, रितेश यांच्या होस्टिंगमध्ये. So congratulation everyone. Riteish, मला तुमच्याकडून हे जाणून घेणं आवडेल की बिग बॉसच्या होस्टिंगमध्ये As a host, as a anchor या व्यतिरिक्त तुम्ही या शोकडे कसं पाहता? हा शो काही लाईफ लेसन देतो का? कारण आम्ही हे नेहमी नोटीस केलंय की बिग बॉसचं होस्टिंग करणारा आणि जे पार्टिसिपेंट्स असतात, जे बिग बॉसच्या घरात असतात, त्यांना सुद्धा न भूतो न भविष्यती अशी लोकप्रियता मिळते. They are on the reach of great stardom. तर ह्या शोकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे अपार्ट फ्रॉम the entertainment काय लाईफ लेसन्स मिळतात, तुम्ही यातून काय शिकण्याचा प्रयत्न कराल?
अ, मला वाटतं की contestants असतात, त्यांच्या पुढे एखादी एखादा इश्यू असतो. मी जसं यापूर्वी म्हणालो की कुठल्या इश्यूवरती तुम्ही काय मॉरलिस्टिक स्टँड घेता आणि bigg boss पाहणाऱ्यांचं जे प्रेक्षक असतात प्रत्येकाचं एक मत असतं की ही गोष्ट बरोबर आहे का ही गोष्ट चुकीची आहे. आणि कधीकधी मला असं वाटत नाही की हा शो आपल्याला शिकवण्यासाठी आहे, पण ह्या शोमधून आपण भरपूर काही शिकू शकतो. अम, आणि बऱ्याचशा मी मी कितीतरी गोष्टी अम, शिकलो आहे bigg boss पाहून, किंवा आपल्या पुढे जर अशी काही गोष्ट आली तर आपल्याला कसं रिॲक्ट करायला पाहिजे आणि कसं संतुलन अ, आपलं काय आहे ना, अम, बऱ्याच वेळा झाकली मूठ सव्वा लाखाची असते ना, ते सगळ्यात आयुष्यात ठेवलं पाहिजे आपण. आणि ह्या ह्या मुठी ना दहा दिवसानंतर उघडतात तिथे बिग बॉसमध्ये, आणि खरं तर तुम्ही खरे काय आहात ते ते दिसू लागतं. अम, बऱ्याच वेळा मला असं वाटलं, तर मी जिनिलियाशी बोलायचो की मी जाऊ का bigg boss शोमध्ये पार्टिसिपेंट म्हणून, तर त्या म्हणाले मला घेऊन जाऊ नका, कारण का मी सांगतो दोन तासात she would have been out of the show, Bigg बॉसमध्ये त्यांना बाहेर काढावं. <laughs> अ, पण अ, खरं तुमच्या प्रश्नाकडे सांगायचा उद्देश आहे की अम, जरी हा शो लोकांना शिकवण्यासाठी नसेल तरी प्रेक्षक बरंच काही शिकू शकतात.
शेवटचा प्रश्न फक्त थोडक्यात घेऊया, एक अगदी शेवटचा.
अ, अ, रितेशजी, म- माझे एक अ, एक तुम्हाला प्रश्न आहे आणि एक केदारला प्रश्न आहे. तुमच्या करिअरला जवळपास आता अडीच दशकं झाली आहेत. खूप अ, मोठं सक्सेसही तुम्ही मिळवलं आहेत आणि हा जगातल्या मोठ्या प्लॅटफॉर्म तुम्ही आता अ, चा हा जो कार्यक्रम आहे तो होस्ट करताय, तर ही या अचिव्हमेंटकडे तुम्ही कसं बघता? आणि दुसरा प्रश्न माझा असा आहे की केदार शिंदे आणि तुम्ही तुम्ही अभिनयात खूप मोठी उंची गाठली आहे, केदारनी दिग्दर्शनात उंची गाठली आहे, तर तुमच्या दोघांची आत्तापर्यंतची केमिस्ट्री कशी?
You know, केदारजींबरोबर माझं बोलणं पूर्वीपासून, अम, चित्रपट यायचे, आम्ही एकमेकांना फोन करायचो की कुठल्या गोष्टी आहेत, काय आहेत, आणि अम, फक्त चांगल्या गोष्टी म्हणून नाही, परंतु आमचे संवाद जे असायचे की बाबा हा प्रोमो आला, ह्याला कसं पिच करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, अशी बरीचशी मदत आम्ही एकमेकांना नेहमी करतोच. आणि अम, खरं म्हणजे आपण जसं म्हणालात, मला जवळपास एकवीस बावीस वर्ष झाली आता मी काम करतो आणि अम, मला चित्रपटात काम करायचं नव्हतं कधीच. एक संधी मिळाली, त्याला मी होकार दिला आणि आज बावीस वर्ष झाली. आणि कसं आहे की a boy in a candy store तसं कार्यक्रम आहे माझा. अ, आणि अ, काय काय सांगू, म्हणजे देवानी अपेक्षापेक्षा आणि लायकीपेक्षा जास्त दिले मला. अम, तर अ, देवाचे आभार.
केदार, तुझा अनुभव सांग. केदार, तुझा अनुभव Riteish बरोबर.
एक जाता जाता प्रश्न आहे, I am sure स्त्रियांच्या वतीने हा प्रश्न आहे आणि कारण बाईपण भारी तेव्हा आपण बघितलाच आहे आणि अ, रितेश सर, तुम्ही म्हणालात की तुमच्या घरातली bigg boss ही तुमची अ, पत्नी आहे, तर अ, केदार सरांना विचारायला आवडेल की एखादा सीझन खरंच फक्त बाईपण बिग बॉसचा झाला तर त्याकडे फक्त बाईपण म्हणजे त्यातल्या ऑब्व्हियसली त्या नाही, पण फक्त स्त्रियांचा सीझन. आणि तुम्ही मगाशी म्हणालात त्याच अ, उत्तराला लागून प्रश्न.
फक्त फक्त स्त्रिया contestants शंभर दिवस चालेल.
येस येस तर आणि तुम्ही मगाशी जे जिनिलियांबद्दल म्हणालात की त्या जर आत गेल्या ॲज अ कंटेस्टंट तर दोन तासात बाहेर येतील, पण समजा तुमच्या bigg boss बिग बॉसच्या घरात गेल्याच तर एक अशी कोणती गोष्ट आहे त्या त्या बदलतील, म्हणजे येतील ती पुढची गोष्ट, पण त्या घरात बदलूनच बाहेर येतील.
मला ह्या
आधी बाईपणचा आणि मग त्यांना कळेल.
अच्छा, मला
तुम्हाला बाईपणचा एखादा म्हणजे स्त्रियांचा फक्त सीझन.
मी दोन हजार चार साली अगबाई अरेच्चा केला आणि दोन हजार चोवीस साली तेवीस साली मी बाईपण भारी देवा केला. मी दोन हजार चोवीस साली पहिल्यांदा bigg boss करतोय. आपण थोडे दिवस थांबूया ना, मला जरा एक्सपिरियन्स घेऊन दे. मला आवडेल सगळ्या बायकांना आतमध्ये टाकायला, पण मला माहित नाही मलाच दिग्दर्शन करावं लागेल त्याचं वेगळं. पण आता नको बोलूया, आता आपण या बिग बॉसबद्दल आणि या रितेश भाऊंबद्दल बोलू.
एक ओके, एक छोटासा प्रश्न आपण घेऊयात, मग आपण थांबूयात प्लीज. आपण आज मराठीमध्ये एक छोटी रिक्वेस्ट आहे, एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. आज आपण मराठी बिग बॉस बद्दल बोलतोय. आजचं स्टेज riteish deshmukh यांच्यासाठीच आहे, तर आपण छान हा सोहळा सगळेजण बाकी कुठलाही विषय इथे न आणता एन्जॉय करूया. एक अगदी छोटासा प्रश्न केदार सर तुम्हाला मला विचारायचा आहे की महाराष्ट्र हा एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथे आपली मराठी माणसं अदर दॅन मराठी इतर भाषांमधलं पण कॉन्टेंट खूप पाहतात, तर अशा वेळेला बिग बॉसचा फॉर्मॅट खास मराठी प्रेक्षकांसाठी आणताना काही वेगळं चॅलेंज जाणवतं का? म्हणजे I think Alok sir पण काही ऍड करू शकले तर.
हा प्रश्न असा उलटा पण आहे की मराठी आणि महाराष्ट्र एकमेव आहे जिथे मराठी माणूस हिंदी सिनेमा आणि हिंदी सिरियल्स पण बघतो.
बरोबर.
त्यामुळे आपण जेव्हा जेव्हा बघतो तेव्हा तेव्हा त्या सगळ्या गोष्टी ज्या सुरू असतात त्या आपल्याकडे पण व्हाव्यात असं आपल्याला नेहमीच वाटतं.
मराठी बिग बॉसमधली गंमत अशी आहे की एका पातळीच्या पुढे जाऊन कुठल्याच गोष्टी होत नाहीत आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे हिंदीमध्ये वेगळ्या पद्धतीने ते सादर होत असेल, पण मराठीमध्ये ते वेगळ्या पद्धतीने सादर होतं. आजही कुठेतरी संस्कारांचा एक पार्ट आपल्या सगळ्या मराठी कलाकारांवर किंवा मराठी लोकांवर तो त्याचा पगडा जास्त आहे. पण तरीही यावेळेचं घर हे अत्यंत वेगळं असेल, कारण अठ्ठावीस तारखेला बघूया. Thank you.
Alok sir, would you like to add something in this?
I think uh, Kedar Bhai has added it. See, while yes, there is a, a market where in Marathi market, a lot of people speak Hindi um, as well, I understand. But still, there is a huge scope of, because Maharashtra is a big, big state. There are a lot of dialects, a lot of culture pieces, and there's an opportunity for us to go make the show go to deeper, uh, deeper areas in Maharashtra. So I think that's the attempt which we are making in the show.
तुम्ही अगदी सुरुवातीला म्हणालात की नववा महिना चालू आहे, या शोच्या प्रसूती वेदना सहन सगळेजण करतायत तुमच्यासोबत. सो जे प्रोडक्ट असेल ते ऑफकोर्स खूप छान असेल आणि त्याची एक्साइटमेंट सगळ्यांना आहे. अ, पूर्ण टीमला शुभेच्छा खरं तर. अ,
नाही, खरं म्हणजे हा नववा महिना आहे आणि डिलिव्हरी लई भारी होईल याची जबाबदारी आम्ही घेतो.
ब्लॉकबस्टर वेड आणि बाईपण भारी देवासारखी नक्कीच होईल, याची पण गॅरंटी आम्ही घेतो.
त्यासाठी शुभेच्छा आहेतच, अ, सगळ्या प्रेक्षकांच्या.